नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, पहिल्या भागात आपण खंडोबा भक्तीतल्या अनेक परंपरा आणि सेवांबद्दल माहिती घेतली, अनेक गोष्टी समजल्या आणि काही गोष्टी अजूनही जाणून घ्यायच्या राहिल्या. म्हणूनच या दुसऱ्या भागात आपण खंडोबा भक्तीत पाळल्या जाणाऱ्या प्रथा, श्रद्धा आणि त्यामागची लोकपरंपरा याबद्दल माहिती जाणून घेऊया आणि आपण जिथे थांबलो होतो तिथूनच व्हिडिओला पुढे सुरुवात करूया. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, खंडोबा उपासनेमध्ये कुलधर्म, कुलाचार यांबरोबरच अनेक प्रथा दिसतात. यात अनेक व्रते आणि नियम आढळतात. यातील काही व्रतांचा कुलाचार म्हणून काही परिवारात पालन केले जाते. खंडोबा उपासनेत आढळणाऱ्या काही व्रतांचा हा परिचय. त्यातील पहिले व्रत म्हणजे 21 रविवार व्रत. हे व्रत सलग 21 रविवार करून 21व्या रविवारी याचे उद्यापन केले जाते. ज्या रविवारपासून या व्रताचा संकल्प करायचा आहे त्या रविवारी प्रातःविधी आटपून पिवळी वस्त्र धारण केली जातात. देवघरामध्ये खंडोबांचे पूजन करून व्रताचा संकल्प केला जातो व मल्हारी कवच अथवा मल्हारी नामाचा जप केला जातो व उपवास धरून सायंकाळी पिवळी फुले, दवना, पूजा साहित्य घेऊन खंडोबाची षोडोपचारे पूजा करून खिरीचा नैवेद्य दाखवला जातो व बाजरीच्या पिठाचे 9 दिवे करून तुपाच्या वातीने पेटवून खंडोबा देवाची आरती केली जाते व तळी भंडारा केला जातो. 21 रविवार हा नेम पाळला जातो. 21व्या रविवारी सायंकाळी या पूजेनंतर 21 दाम्पत्यांना मिष्टान्न भोजन दिले जाते व रात्री जागरण घालून या व्रताचे उद्यापन केले जाते. यानंतरचे व्रत म्हणजे शनिवार व्रत. हे व्रत कायमस्वरूपी अथवा 7 शनिवार केले जाते. ज्या शनिवारपासून व्रतास आरंभ करायचा आहे त्या दिवशी उपवास धरला जातो. सायंकाळी स्नान करून पूजा केली जाते. देवघरासमोर ओल्या हळदीचे शिवलिंग तयार करून त्याची षोडोपचारे पूजा केली जाते. पूजेमध्ये पिवळा अष्टगंध, भंडार, पिवळ्या अक्षदा, पिवळी फुले, बेल यांचा समावेश असतो. नैवेद्य दाखवून कापुराने खंडोबा देवाची आरती केली जाते. उद्यापनास नियमाप्रमाणे पूजन करून शनिवारी सायंकाळी 7 दाम्पत्यांना मिष्टान्न भोजन दिले जाते व रात्री जागरण घालून रविवारी सकाळी शिवलिंगाचे पूजन करून पूजा विसर्जित करतात व कुत्र्यास घास देऊन उपवास सोडतात.
यानंतरचे व्रत म्हणजे पौर्णिमा व्रत. वर्षभरात येणाऱ्या पौर्णिमेला हे व्रत केले जाते. पौर्णिमेस सकाळी स्नान करून उपवास धरला जातो. सायंकाळी स्नान करून पूजा केली जाते. देवघरासमोर ओल्या हळदीचे शिवलिंग तयार करून त्याची षोडोपचारे पूजा केली जाते. पूजेमध्ये पिवळा अष्टगंध, भंडार, पिवळ्या अक्षदा, पिवळी फुले, बेल यांचा समावेश असतो. पूजनात प्रत्येक पौर्णिमेस वेगवेगळ्या वस्तू, पदार्थ खंडोबा देवास अर्पण केल्या जातात. याची संख्या 325 अथवा यथाशक्ती 7 असते. चैत्र महिन्यामध्ये सुगंधी उदक, वैशाख महिन्यामध्ये बुंदीचे लाडू, ज्येष्ठ महिन्यामध्ये जिलेबी, आषाढ महिन्यात पानाचे विडे, श्रावण महिन्यात पौती, भाद्रपद महिन्यात केतकीचे पान, अश्विन महिन्यामध्ये मसाले दूध, कार्तिक महिन्यात बाजरीच्या पिठाचे दिवे, मार्गशीर्ष महिन्यात उडीद वडे, पौष महिन्यात तिळाचे लाडू, माघ महिन्यामध्ये क्षिप्रा, फाल्गुन महिन्यामध्ये सुवर्णपुष्प, अधिक महिन्यामध्ये अनारसे. याप्रमाणे नैवेद्य दाखवून खंडोबा देवाची आरती केली जाते आणि उपवास सोडला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजन करून पूजा विसर्जन करतात. यानंतरचे व्रत म्हणजे चतुर्थ पौर्णिमा व्रत. खंडोबा अवतारात 4 पौर्णिमा महत्त्वाच्या मानल्या जातात. चैत्र पौर्णिमा म्हणजे मार्तंड भैरव अवतार, श्रावण पौर्णिमा म्हणजे बानुविवाह, पौष पौर्णिमा म्हणजे म्हाळसा विवाह आणि माघ पौर्णिमा म्हणजे म्हाळसा जन्म. या 4 पौर्णिमेंना केले जाणारे व्रत म्हणजे चतुर्थ पौर्णिमा व्रत. पौर्णिमे दिवशी उपवास धरला जातो. दिवसा माध्यान्ह समयी खंडोबा देवाची षोडोपचारे पूजा केली जाते. पूजेत पिवळा अष्टगंध, भंडार, पिवळ्या अक्षता, पिवळी फुले, बेल यांचा समावेश असतो. नैवेद्यात चैत्र पौर्णिमेस असंख्य विविध पदार्थ असतात. श्रावण पौर्णिमेला खीर, पौष पौर्णिमेला तांदळाची खिचडी व तिळवडी, माघ पौर्णिमेला पुरणपोळी हे पदार्थ असतात. पुरणाच्या दिव्यांची आरती करून उपवास सोडला जातो व रात्री निरशनाचा फराळ केला जातो. यानंतरचे व्रत म्हणजे चैत्र व्रत. चैत्रशुद्ध दशमी ते पौर्णिमा या 6 दिवसात हे व्रत केले जाते. चैत्र पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन. या अवतारासाठी ऋषीगणांनी हे 6 दिवस हे व्रत केल्याचे मानले जाते. चैत्रशुद्ध दशमीस सकाळी उपवास धरतात व देवघरात घटस्थापना केली जाते. देवघरासमोरच धान्याचे अष्टदल काढून त्यावर तांब्याचे ताम्हण ठेवले जाते. घटाची पूजा केली जाते व घटावर नागवेलीच्या पानांची माळ सोडली जाते. यजमान घटस्थापनेपासून घट उठेपर्यंत उपवास धरतात व देवघरात तेलाचा दिवा तेवत ठेवतात.
व रोज फुलांची माळ घाटावर सोडतात. चैत्र पौर्णिमेस माध्यान्हवेळी पूजा साहित्य घेऊन खंडोबा देवांची षोडोपचारे पूजन करून नैवेद्य दाखवला जातो. तळी उचलली जाते, कोठंबा भरला जातो व कुत्र्यास घास दिला जातो. 6 दिवस सोडलेल्या माळा उतरून घटाची समाप्ती होते. देवास दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून भक्षण करून यजमान उपवास सोडतात. यानंतरचे व्रत म्हणजे हिंदोळा व्रत. चैत्र शुद्ध तृतीया ते वैशाख शुद्ध तृतीया असा महिनाभर चालणारा हा उत्सव असून यात चैत्र शुद्ध तृतीयेस खंडोबा देव आणि म्हाळसा देवी यांची पार्थिव मूर्तीची षोडोपचारे पूजन करून झोपाळ्यात स्थापना केली जाते. रोज त्रिकाळ षोडोपचारे पूजन केले जाते. रोज रात्री देवाचे जागरण घालणे, नामाचा जागर, फेर धरणे, टिपरी अशा विविध कार्यक्रमांनी देव जागवतात. वैशाख शुद्ध तृतीयेस पार्थिव मूर्तीचे विसर्जन करून या उत्सवाची सांगता होते. यापुढील व्रत म्हणजे तळी भंडार व्रत. खंडोबा देवाचे कुलधर्म कुलाचारातील तळी भंडार हा एक विधी काही लोक व्रत म्हणून आचरतात. तांब्याच्या ताम्हणात खंडोबाचा टाक अथवा कलश ठेवून त्या ताम्हणात भंडार घेऊन दिवटी पेटवली जाते. अनेक जण मिळून ते ताम्हण दिवटीबरोबर घेऊन उचलतात व येळकोटचा गजर करतात व ती आधारावर ठेवून सर्वांना भंडार लावून प्रसाद दिला जातो. पुन्हा येळकोटचा गजर करत तळी उचलली जाते व मस्तकाला लावून दिवटी हातात घेऊन ताम्हण खाली ठेवले जाते. या विधीस तळी भंडार असे म्हणतात. प्रत्येक रविवारी, प्रत्येक पौर्णिमा अथवा अमावास्या या दिवशी तळी भंडार करण्याचा नेम आचरून हे व्रत केले जाते. वारी मागणे. सकाळी स्नान करून हाती कोटंबा घेऊन किमान 5 घरे वारी मागितली जाते. भंडाराची वारी म्हणून मिळालेला भंडार देवावर उधळून मस्तकी धारण करतात. तर धान्य अथवा भोजनाची वारी मागितल्यास तो प्रसाद म्हणून भक्षण केला जातो. वारी ही रविवारी, अमावास्या, पौर्णिमा अशा नियमाने मागून हे व्रत आचरले जाते. मणिमल्लापासून रक्षणासाठी ऋषीगणांनी देवाकडे निराभिमानी होऊन याचना केली व देवाने त्यांचे रक्षण केले. तेव्हा ऋषींनी निराभिमानी होऊन तुझी वारी मागणाऱ्यांचे रक्षण कर असा वर मागितला व देवांनी तो दिला, म्हणून वारी मागितली जाते. खंडोबा देवाची वारी करणे. विशिष्ट नियमाने एखाद्या खंडोबा क्षेत्री जाणे याला खंडोबाची वारी करणे असे म्हणतात. तर अशी वारी करणाऱ्यांना खंडोबाचा वारकरी म्हटले जाते. खंडोबा क्षेत्री रविवार, अमावास्या, पौर्णिमा, शनिवार अथवा विशिष्ट यात्रांना नियमाने म्हणजेच नियमित जाणे म्हणजे वारी करणे होय. विशिष्ट दिवस व क्षेत्र यांचा भेटीचा नियम आचरून वारीचे व्रत आचरले जाते.
तर आता आपण खंडोबा देवांच्या पूजेमधील वस्तूंविषयी माहिती पाहूया. हळद. हळद ही बहुगुणी असून औषधी, सौंदर्यवर्धक म्हणूनही तिचा वापर होतो. खंडोबा उपासनेत हळदी चूर्णाला महत्त्वाचे स्थान असून भंडारा या नावाने ती प्रचलित आहे. खंडोबास ती प्रिय असल्याने खंडोबा देवाच्या धार्मिक विधीमध्ये तिचा समावेश असतो. धार्मिक कथांमधून शंकरांनी तिची निर्मिती केल्याचे मानले जाते. शिवसभेत सर्व गण बसलेले असताना त्या सर्वांचा गौरवर्ण पाहून रजनीला आपल्या कृष्णवर्णाची खंत वाटली. तिने शंकरांची आराधना केली व शंकरांनी तिला तू गौरवर्ण होऊन एक वनस्पतीच्या रूपाने वास करशील व पुढील अवतारात मी तुला अंगी धारण करील असा वर दिला. रजनी कैलास पर्वतावरील स्कंद शिखरावर वनस्पती रूपाने जन्माला आली व पार्वतीने तिच्या मुळाचे चूर्ण करून अंगास लावले. ती योगनिद्रा म्हणून प्रसिद्ध पावली. मणिमल्लाच्या भीतीने तिने पाताळात वास केला. ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी तिचा शोध केल्यावर ती विष्णूंच्या आसनाखाली प्रकट झाली व माझे चूर्ण करून अंगास लावल्याने शत्रूचा नाश होईल असे सांगितले. भगवान शंकरांनी मार्तंड भैरव अवतार धारण केल्यावर ऋषिगणांनी हरिद्रा चूर्णाचे उधळण केले व शंकरांच्या वचनाप्रमाणे ती या अवतारात खंडोबा देवास प्रिय झाली. म्हणून खंडोबा उपासनेत तिला विशेष महत्त्व आहे. चिमूटभर हरिद्राचूर्ण खंडोबास वाहिल्यास पुण्य प्राप्त होते अशी लोकश्रद्धा आहे. दवना ही एक सुगंधी वनस्पती असून हिचा उपयोग सुवासिक द्रव्य, उदबत्ती इत्यादी बनवण्यासाठी केला जातो. खंडोबा उपासनेत तिचे स्थान महत्त्वाचे असून त्याविषयी एक कथा प्रचलित आहे. दवना नावाचा एक शिवगण होता. आपणास शंकरांनी धोत्र्याच्या फुलाप्रमाणे अंगी धारण करावे अशी त्याची इच्छा झाली. त्याची आराधना स्वीकारून तू सुगंधी वनस्पती म्हणून जन्मास येशील व मी तुला अंगी धारण करेन असा महादेवांनी वर दिला व आपल्या खंडोबा अवतारात देवांनी दवना आपल्या शिरी धारण केला. दवना खंडोबा देवास अतिशय प्रिय असून तो वाहिल्याने खंडोबा देव संतुष्ट होतात अशी समाज श्रद्धा आहे. त्यामुळे खंडोबा उपासनेत त्याला महत्त्वाचे स्थान आहे. खोबरे. खंडोबा देवांनी मणिमल्लावर विजय मिळवल्यावर देवांनी सुवर्णमुद्रांची व ऋषिगणांनी भंडाऱ्याची उधळण करून विजय उत्सव साजरा केला. यामुळे देवावर भंडारा व सुवर्णमुद्रांची उधळण करण्याचा प्रघात पडला.
व देवांना संतुष्ट करण्यासाठी लोक सुवर्णमुद्रा व भंडाराची उधळण करू लागले. खंडोबाचा निस्सीम भक्त असणाऱ्या एका धनगर भक्तास सुवर्णमुद्रा उधळणे शक्य नव्हते. त्याने देवाची करुणा भाकली व सुवर्णमुद्राऐवजी खोबऱ्याचे तुकडे भंडारात उधळले. त्याच्या भक्तीने खंडोबा देव संतुष्ट झाले व भक्तांनी वाहिलेले खोबरे हे माझ्यासाठी सुवर्ण समान असून त्या भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्याचा वर धनगराला दिला. तेव्हापासून खंडोबा देवास खोबरे प्रिय झाले व लोक देवाला खोबरे वाहू लागले, अशी लोककथा सांगितली जाते. त्यामुळे खंडोबा देवांच्या धार्मिक विधीमध्ये खोबरे महत्त्वपूर्ण मानले जाते. तर मंडळी, खंडोबा देवांच्या भक्तीतल्या या परंपरा, पूजाविधी आणि वस्तूंमागचं महत्त्व हे आपण आजच्या भागात पाहिलं. या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या संस्कृतीची ओळख देतात आणि आजही किती निष्ठेने या सर्व प्रथा जपल्या जातात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा व्यक्त करते. अशा परंपरा का पाळल्या जातात आणि त्यामागचा खरा अर्थ काय आहे हे आपण जितकं समजून घेऊ तितकं आपल्या श्रद्धेला आधार मिळतो. तर मग आजचा भाग इथेच संपवूया आणि अजून अशा भक्तिपर्व संस्कृतीशी जोडलेल्या विषयांसह पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.